श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसांनी आज आपण एक व्हिडिओ घेऊन आलो आहेत आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे परमेश्वराचा नामजप कसा करावा, कशा प्रकारे आपण स स्वतःला सर्वोत्तम बनवू शकतो नामजप करून. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परमेश्वराचा नामजप कसा करावा? सकाळची वेळ सर्वोत्तम असते. पहाटे न जमल्यास देवपूजा झाल्यावर जप करा, कारण देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. पूजेमुळे सात्विकता वाढीस लागते, हात पवित्र होतात. संत एकनाथ महाराज ची जे एकनाथी भागवत आहे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, कधीही रुद्राक्ष माळेवर जप करा. ती ओरिजिनल असो डुप्लिकेट असो हे मनातून काढून टाका. ती कालांतराने मंत्राच्या प्रभावाने ओरिजिनल होईलच. ती स्वतः दाखवेल मी सिद्ध झाली आहे. आणि वैष्णव असाल तर तुळशी माळ घ्या, अन्य माळांच्या नादी लागू नका, कारण तुम्हाला मोक्ष पाहिजे आहे, सिद्धी नाही. जप करायचाच हे निश्चित करा. वेळ एकच ठेवा. आसन उनी घ्या, म्हणजेच लोकराचे आसन असू द्या, थोडे उंच असू द्या. जमिनीपासून विना आसन करू नका. समोर श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो राहू द्यात, किंवा तुम्ही दुसऱ्या जर देवी देवतांना मानत असाल तर ते आराध्य दैवतांचा फोटो असणे गरजेचं आहे. एक अधिष्ठान म्हणून त्यांचा फोटो समोर असतानाच आपण जपमाळ करायला पाहिजे, कारण तेच श्री गुरु आहेत. जप हा नेहमी गुरूंच्या सानिध्यात करायचा असतो. प्रथम फुले वाहून, अगरबत्ती लावून ओवाळून, सुंदर लहानसा दिवा लावून ओवाळा. त्रिवार मुजरा श्री स्वामी समर्थ महाराजांना करा आणि मग सज्ज व्हा. भान ठेवा, समोर श्री जगतचालक मोक्षदायक सर्व शक्तिमान सर्व देव त्यांच्या ठाई आहेत. असे श्री स्वामी समर्थ महाराज विराजमान आहेत. आपल्यासाठी वेळ काढून ते आपली साधना करून घेत आहेत. कारण आधी पण मी माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की आपण स्वामी सेवा करतोय हे आपल्या इच्छेनुसार घडत नसून स्वामींनी आपल्या त्यांच्या सेवेमध्ये आणलं आहे, हे आपले भाग्य आहे. तर आपण जेव्हाही त्यांची भक्ती करू, त्यांना प्रार्थना करू, जपमाळ करू, तेव्हा ते आपल्याकडून ते करून घेत असतात. सांसारिक ताप विसरा, ते आपल्याकडे आनंदाने पाहत आहेत असा दृढ भाव ठेवा. प्रार्थना करा, स्तुती गा. स्तुती सगळ्यात प्रिय असते देवाला. म्हणजे देव म्हणत नाही की माझी स्तुती करा, पण जे आपण जे स्वामीचरित्र सारामृतामध्ये पण म्हटलं आहे, स्वामींच्या अनंत लीला त्याच्यामध्ये विष्णू कवींनी गायले आहेत, त्यांनी आपल्या सगळ्यांपर्यंत पोचवले आहेत.
त्या माध्यमातून आपण स्त्री श्रींची स्तुती करत असतो आणि स्तुती ही देवाला नेहमीच प्रिय असते. शास्त्र नियम आहे, प्रथम देवी देवता स्तुती, स्वामीस्तवन म्हणतो आपण. कोणत्याही सेवेच्या आधी स्वामीस्तवन म्हणत असतो, जे असते ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुत्तम नमामि. अशा प्रकारचं स्वामीस्तवन कोणत्याही सेवेच्या आधी म्हणावे आणि त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करावी किंवा श्री गुरूंना गुरुवंदना करावी. श्री रुद्र स्तोत्र सर्वोत्तम असे श्री गुरु सांगतात. म्हणजे स्तुती गा, जय जयकार करा, म्हणजे होईल श्री गुरुमूर्ती प्रसन्न आपल्यावरती. दृष्टीसमोर त्यांच्या स्त्रीचरणांकडे दृष्टीसमोर त्यांच्या श्रीचरणांकडे बघा. आपली दृष्टी नेहमी कधीही स्वामींच्या समोर असताना किंवा केंद्रात जाताना कधीही स्वामींच्या डोळ्यात डोळे न पा टाकता आपण चरणांकडे पाहिले पाहिजे आणि चरणांनाच सर्व समर्पित केले पाहिजे. दास आपण दास आहोत, त्यामुळे आपली विनम्रता आपल्या दृष्टीत हवी. विनम्रतेसाठी आपण मुजरा पण करत असतो आपली नम्रता ठेवण्यासाठी. त्याचप्रमाणे आपण डोळ्यात डोळे न घालता त्यां आपली दृष्टी ही च स्वामींच्या चरणांकडे ठेवायला पाहिजे. आपण शरण आहोत, दीन आहोत, तृणाप्रमाणे विनम्रता असावी. माळ कापडाच्या गोमुखीत ठेवा, म्हणजे पूजेच्या दुकानात मिळेल किंवा मंदिराबाहेर तीर्थक्षेत्री ठिकाणी मिळते. त्या त्या कपड्यामध्ये किंवा आपण घरी पण बनवू शकतो. त्या कपड्यामध्ये आपण माळ ठेवून द्यायची, कारण पितर अदृश्य शक्ती आपल्या जपाचे फळ तेज आपल्यापासून हिरावून घेतात आणि स्वमुक्तीसाठी वापरतात. म्हणून साधनेत प्रथम कवच वाचतात, नंतर त्याचा उपद्रव होत नाही. तुमचे मुख ईशान्य दिशेला हवे. शक्यतो ईशान्य दिशेला बसायला न जमल्यास चालेल, कुठेही बसलं तर चालेल, पण जप मात्र करा. उजवा हात त्यामधील अंगठ्यापासून दोन नंबरचे बोट म्हणजेच तर्जनी गोमुखींच्या बाहेर बाजूला काढा, म्हणजे माळेला स्पर्श करू नका. माळ अंगठा माळ अंगठा व चौथ्या बोटावर म्हणजेच अनामिका जी असते ते घेऊन मध्यमाने ओढायचं असते. तर मी ते करून दाखवेन तुम्हाला. जप चालू करा एका लयीत. एक लय फार महत्त्वाची असते, अनुभवाने ते लक्षात येईल. आधी आधी त्रास होतो, म्हणजे कंटाळा येईल तुम्हाला, मन विचलित होईल त्या मनाला, आणि ते हळूहळू शक्य होईल की मन एकाग्र होईल. माळेच्या जसं आपण माळेचे मणी ओढतो, स्वतःकडे ओढायचे असतात, तिकडे न विरुद्ध दिशेला नाही ओढायचे, स्वतःकडे ओढायचे. जेव्हा आपण स्वतःकडे ओढतो तेव्हा त्याकडे लक्ष द्यायचे आणि त्याकडे लक्ष देतानाच आपल्या श्वासा जे आपण श्वासोच्छ्वास करतो आहे त्या श्वासोच्छ्वासाच्या गतीकडे पण लक्ष द्यावे, म्हणजे मन एकाग्र होईल.
ते तुम्हाला अनुभवाने साध्य होईल. सर्वप्रथम जर अकरा माळी करायचे असेल, नवीन असाल तर थोडा त्रास होईल. आधी एक माळीपासून सुरुवात करा. कोणी जर खूपच बिझी असेल तर एक माळ पण करू शकते. श्रद्धा महत्त्वाची आहे, भक्ती महत्त्वाची आहे, परंतु त्या एक माळीत पण एकाग्रचित्त आणि आपण एकनिष्ठ स्वामी भक्तीत असलं पाहिजे. नाही तर अकरा माळी करतोय, विचार दुसरीकडेच सुरू आहेत, असं करू नका. शांतपणे, ओठांची जास्त हालचाल नको, अगदी हळूवार पश्यंती प्रकारात जप होऊ द्यात. माळ पूर्ण झाल्यावर ती पलटी करा, म्हणजे दुसरी बाजू घ्या. मेरुमणी कधीही ओलांडू नका आणि मेरुमणी म्हणजेच गुरुमणी ओलांडू नका, कारण त्यांना दोष लागतो ते ओलांडल्यास. आणि जर तुम्ही जर अनावधानाने जर गुरुमणी ओलांडला तर काय करायचं, तर सहा वेळा प्राणायाम करायचा, तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा, त्याने तो दोष जातो. आणि बघा जांभई येते का, आनंद मिळतोय का, शरीर उड्या घेतंय का, शांत वाटतंय का, आपोआप प्राणायाम होतात का, श्वास बाहेर टाकू वाटतंय का, शरीर आपोआप डुलतंय का, लहान मुलासारखं वाटतंय का, शरीर हलकं वाटतंय का, डोळे बंद केले की गुरुमूर्ती आठवते का. हळूहळू काही सिद्ध साधक दिसू लागतात. न पाहिलेले योगी पुरुषांचे दर्शन होईल. जर यामधील काही वाटत असेल तर जप सर्वोत्तम समजा. जप आपल्या गुरुने दिलेला गुरुमंत्र, कुलदेवतेचा ध्यानमंत्र किंवा दत्त महाराज यांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र घ्या. तर अशा प्रकारे आपल्याला जपमाळ करायची आहे. आपण स्वामी नित्यसेवा जर करत असू, जे नवीन असतील त्यांनी पण अकरा माळीच करा, जमत असेल तर अकरा माळीच करा. आणि जर खूपच आपण बिझी असू लाईफमध्ये तर एक माळ तरी केली तरी चालेल, पण जपमाळीला खूप असे महत्त्व आहे, कारण कुठेतरी या दगदगीच्या आव आयुष्यामध्ये आपल्याला मनाची शांतता हवी असते आणि शांततेसाठी माणूस कुठे कुठे जातो पण शांतता मिळत नाही. ते आपण घरी बसल्या नामस्मरणाने ती शांतता आपल्या मनाला देऊ शकतो. तर याचा सराव करा, जपमाळ करा आणि हळूहळू वाढवत वाढवत जाऊन अकरा माळी नित्यसेवेमध्ये रोज अकरा माळी. आणि तुम्ही कोणताही मंत्र घ्या, स्वामी समर्थांचा घ्या, दत्त महाराजांचा घ्या किंवा कुठलीही आराध्य दैवत असेल तुमचं त्यांचा हे घ्या, मंत्र घ्या आणि जपमाळ करा. स्वामी समर्थांचं ज मंत्राचा जप, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जर तुम्ही करत असेल तर अकरा माळी नित्याने करा आणि तीन क्रमशः अध्याय करा. आता ते तीनच अध्याय का करायचे आणि अकरा माळीच का करायच्या त्याबद्दलचं संपूर्ण विवरण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये देईल, त्याच्यामुळे जुळून राहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.